नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण 17 एप्रिलला होणाऱ्या रामनवमीचं सर्वात मोठं आकर्षण काय असणार आहे ते जाणून घेणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. यंदाच्या रामनवमीची जगभरातल्या रामभक्तांना प्रतीक्षा आहे. 500 वर्षांनी प्रभू Shri Ram आपल्या जन्मभूमीमध्ये विराजमान झाल्यानंतरची ही पहिलीच रामनवमी आहे. त्यामुळे मनीध्यानी श्रीरामांचा जप करत अयोध्येत येण्यासाठी प्रत्येक रामभक्त आतुर झालाय. यंदाच्या रामनवमीचं सर्वात मोठं आकर्षण काय असणार आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. या रामनवमीचं सर्वात मोठं आकर्षण आहे रामलल्लाच्या मस्तकी होणारा सूर्यतिलक, अर्थात रामनवमीच्या दिवशी होणारा सूर्यकिरणांचा अभिषेक. रामनवमीच्या दिवशी मध्यान्हीच्या काळी बरोबर दुपारी 12 वाजता साधारणपणे 4 मिनिटं रामलल्लाच्या मस्तकावर सूर्यकिरणांचा अभिषेक होईल. रामलल्लाच्या कपाळी होणारा हा गोलाकार सूर्याभिषेक 75 mm व्यासाचा असेल. या अभिषेकासाठी गेले काही दिवस काही वैज्ञानिक अहोरात्र मेहनत घेत होते आणि अखेरीस हा प्रयोग यशस्वी झाला. रामनवमी म्हणजेच रामजन्माच्या दिवशी सूर्यकिरणांनी रामलल्लाचा अभिषेक व्हावा अशी इच्छा मंदिर निर्माणाच्या वेळी नरेंद्र मोदींनी व्यक्त केली होती. त्यामुळे मंदिर उभारताना या अभिषेकासाठी बांधकाम तज्ज्ञांनी विशेष रचनाही केली. आपल्यापैकी अनेकांना अंबाबाईच्या मंदिरात होणारा किरणोत्सव माहीत आहे. मावळतीची किरणं काही विशिष्ट दिवशी मंदिराच्या पश्चिम दरवाजातून येतात आणि देवीच्या पायापासून मस्तकापर्यंत अभिषेक करतात. आजवर खूप वेळा आपण हा किरणोत्सव पाहिलाय किंवा ऐकला असेल. तसाच काहीसा अद्भुत अनुभव आपल्याला अयोध्येच्या राम मंदिरात रामनवमीच्या दिवशी येणार आहे. पण अयोध्येतील राम मंदिरातील किरणोत्सव हा थोडासा वेगळा असेल. अंबाबाईच्या गाभाऱ्यात पश्चिम दरवाजातून मावळतीची किरणं देवीला सूर्यकिरणांचा अभिषेक करतात. पण अयोध्येच्या राम मंदिरात अंबाबाईच्या मंदिराप्रमाणे कोणत्याही दरवाजातून ही किरणं येणार नाहीत, तर ती मंदिराच्या वर असणाऱ्या घुमटामधून येणार आहेत. याचं कारणही तसंच आहे, कारण राम जन्म म्हणजेच ठीक मध्यान्हीची वेळ. यावेळी सूर्य अगदी आपल्या डोक्यावर येतो. त्यामुळे मंदिरात जिथे रामलल्ला विराजमान आहेत तिथल्या घुमटावरती गवाक्षसारखी एक रचना केली गेली आहे आणि याच गवाक्षातून ठिकाणातून एका विशिष्ट सिस्टीमच्या माध्यमातून मध्यान्हीची सूर्यकिरणं गाभाऱ्यामध्ये येतील आणि रामलल्लाचं तेजही वाढवतील. त्या घुमटातून गाभाऱ्यामध्ये येणाऱ्या किरणांची दिशा अचूक ठेवावी लागेल आणि त्यासाठी ऑप्टोमेकॅनिकल सिस्टीमचा आधार घेतला गेलाय. या सिस्टीममध्ये अभिषेकासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावतील 2 आरसे, एक पितळेचा पाईप आणि 3 लेन्सेस. यातली सगळ्यात मोठी लेन्स बसवली गेली आहे मंदिराच्या छतावर. रामनवमीच्या दिवशी सूर्यकिरणं छतावरच्या रिफ्लेक्टरवर पडतील आणि मग तिथून ही किरणं पहिल्या आरशावर परावर्तित केली जातील.
मग पितळेच्या पाईपमधल्या पुढच्या 2 लेन्सेसमधून प्रवास करत ही किरणं पोहोचतील थेट गाभाऱ्यामध्ये रामलल्ला समोर बसवलेल्या दर्पणापर्यंत. हा आरसा रामलल्लापासून, रामाच्या मूर्तीपासून 60 अंशाच्या कोनात ठेवला गेलाय, जेणेकरून या किरणांचा अभिषेक थेट रामाच्या मस्तकी होऊ शकेल. अयोध्येमध्ये रामलल्लावर होणाऱ्या सूर्यकिरणांच्या अभिषेकाचं थेट प्रक्षेपण टेलिव्हिजनवर होणार आहे. त्यामुळे ज्यांना अयोध्येला जाणं शक्य नसेल त्यांना घरीच बसून या किरणोत्सवाचा अनुभव घेता येणार आहे. तर अयोध्येमध्ये उपस्थित सर्व भाविकांना हा सोहळा पाहता यावा, अनुभवता यावा यासाठी तिथे 100 LED screens लावले जाणार आहेत. रामनवमीच्या दिवशी संपूर्ण मंदिराला फुलांची आकर्षक सजावट होणार आहे. साधारणतः 10 ते 15 लाख भाविक दर्शनासाठी येतील असाही अंदाज वर्तवला जात आहे. राम मंदिर पूर्णत्वास येणं, रामलल्ला त्यांच्या जन्मस्थानी विराजमान होणं ही शेकडो वर्षांची रामभक्तांची इच्छा पूर्ण झाल्यानं यंदाची रामनवमी प्रचंड जल्लोषात आणि भक्तिरंगात रंगलेली असेल. तर अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या रामनवमीच्या सर्व रामभक्तांना खूप खूप शुभेच्छा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.